काय नाव तुमचं?
अक्षय अशोक जाधव.
काय प्रकरण झालं होतं आता हे अं, भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला मारहाण केलेली आहे असं त्यांचा आरोप आहे. तुम्ही त्यांचे बॉडीगार्ड आहात तुम्ही. काय विषय झाला होता नेमका?
काय झालं होतं, आम्ही सरांच्या मागे होतो. सरांना म्हणले सर एक फोटो फोटो गेला म्हणून त्यांनी ड्रायव्हर साईडच्या त्यांनी म्हणला तो सर थोडं आतमध्ये या. आतमध्ये गेला, गाडी चालूच होती. आम्ही सरांच्या मागच होतो. त्यांनी एकदम काच वर केली आणि स्पीड स्पीडने गेला तो. हां, आम्ही पळत बी गेलो मागं त्या गाडीच्या. गाडी आम्हाला गावली नाही. आम्ही अर्धा किलोमीटर पळत गेलो पण गाडी गावली नाही. आम्ही सगळे होतो घरचे. हा, आणि एकाही माणसाने मदत केली नाही आम्हाला. आम्ही शेवटी मग मोटरसायकल एकाला हात करून मग गेलो.
काय
मग
काय प्रकरण झालं, कशामुळे झालं हे नेमकं? काय बोलत होते तुम्ही, कुठे होते तेव्हा?
आम्ही तिथे शेजारीच होतो. काय नाही म्हणे सर फोटो घ्यायचा आहे म्हणजे.
हम्म.
मग सर फोटो फोटो त्याला गेले.
गाडी नंबर वगैरे काय माहिती आहे का? गाडी
नाही, गाडी नंबर काय, लाईट गेलती ना, त्यामुळे काय माहिती नाही.
का बरं असा प्रकार झाला कसं काय असं
नाही ना सांगता यायचं आम्हाला. आम्ही मागच होतो त्यांच्या.
कसं आणलं तुम्ही यांना तिथून, कसं आणलं तुम्ही इथं?
आम्ही त्यांना गाडीवर आणले, मोटरसायकलवर आणलं.
मोटरसायकल होतं. मग पुढं काय झालं?
त्यांचा मुलगा होता ना.
हं.
हा,
मग हे अं, तुम्ही त्याच्या आता इथे पोलिसांना वगैरे काय कळवलं का?
तो पोलीस स्टेशनला कळवलं ना.
काय नाव तुमचं?
दीपक बुधावले.
काय झालं प्रकरण?
प्रकरण म्हणजे सरांना असं बाहेरून टपरी बसून उचलून येणं, म्हणजे गाडी चालू चालूच होती अगोदर.
हं.
त्यांना म्हणजे असं इकडं फोटोच्या माध्यमातून आत गेले आणि ते जेव्हा आतमध्ये असं हे केले तेव्हा त्यांची काच फुल टाईट केली, त्यामुळे त्यांचे हात बांधले गेले आणि त्याच्यानंतर गाडी म्हणजे चालूच होती, फुल स्पीडमध्ये गाडी गेली.
हं.
मग आम्ही पाठीमागच होतो, पण आम्ही पण आता आम्ही काय गाडीच्या पाठीमागे काय एवढं पळू शकत नाही, पण आम्ही पाठीमागं इकडे गेलो, स आरडाओरड केला की सरांना उचलले गाडी, प्लीज कुणीतरी गाडी आम्हाला द्या की आम्हाला सरांना उचलून गेले.
हं.
तोपर्यंत इकडे वेळ खूप झाला आणि आणि तो नंतर आम्ही टू व्हीलरवर एखादा टू व्हीलरवाल्याला हात केला आणि तसं गेलो टू व्हीलरच्या मागं.
हां. मग पुढं
त्यानंतर मग तोपर्यंत इकडे एक जणांनी हे दीपक म्हणून आहे ते, त्यांनी फोन केला पोलीस स्टेशनला, असं असं प्रकरण झालं. त्याच्यानंतर मग पुढे गेल्यानंतर मग त्यांना पुलावरती वाटतं हा प्रकार झाला.
लोक यांना भांडणं करतात, काय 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 असं काय होतं वाटतं तुमच्यासमोर काय?
प्रकरण म्हणजे कसं, तर बाकी गोष्टी आता कोणाला बघवत नाही असं काय गोष्टी, म्हणजे थोड्यातून प्रगतीकडे मार्गात जाताना बघवत नाही एखाद्याला.
हां.
म्हणजे कसं आता एवढे हॉटेल आहेत बरे भरपूर बघताय तुम्ही, हॉटेलच आहेत चालू आहेत, त्याच्यामध्ये कसं आता ह्यांच्या हॉटेलला भरपूर गर्दी असते वगैरे, कसं एखाद्याला गर्दी किंवा बाबांनी एवढं गिरायक वगैरे जास्त आहे, ह्या गोष्टीतून बी काय होऊ शकतं, पण कुणी असू शकते हे सांगू शकत नाही. आता जिथं गर्दी आहे बाबा कमी वेळात प्रगती होती हे कुणाला बघवत नाही मराठी माणूस.
याच्यापूर्वी वाद काय झाला होता?
वाहन नाही आता हे शक्यतो म्हणजे असतात की हॉटेल आम्ही कंपल्सरी त्यांच्या बरोबर सोबतच असतो.
तुम्ही किती दिवस त्यांच्याकडे असता? किती दिवसापासून आहेत तुम्ही?
आम्हाला आता एक एक महिना म्हणजे एक एक महिना होत गेला.
तुमच्यासमोर काय वाद वगैरे काय होतात असे?
वाद वगैरे होणं साहजिकच आहे ना. आता एखाद्याला म्हणजे ड्रिंक वगैरे करून लोक येतात किंवा जास्त पुढं हे करायला लागतात. आमचं काम काय फक्त त्यांना साईडला सरा प्लीज असं नंतर मग एखादा आरडाओरड करायला आमचं काम काय भांडणं वगैरे होऊन देणं नाही. मग त्यांना त्या लोकांना आम्ही साईडला करून असं सरांच्या आपलं हे करतो, चार गोष्टी समजून सांगतो की बाबा एखाद्या वेळेस असं झालं तसं झालं.
बरोबर, काय नाही, काय विषय नाही. हां, काय विषय नाही, नाही काय नाही. काय प्रकार झालाय काय आता?
आता काय नाही, आपल्या त्या टपरीपाशी एरकिटा थांबलेली होती. मग ती म्हणले भाऊ फोटो द्या. मग आपलं समाग ती फोटो द्यायला गेल्यावर आतमध्ये असं केलं की त्यांनी मला काचानं पॅक केलं आणि ह्याला मारायचं म्हणूनच नेलं मला पाच किलोमीटर सिद्धेश्वर वडगावच्या पोस्टवर नेलं. इथं बुक्या घातली आणि तिथपर्यंत नेऊन ह्याला खलास करून फेकून देऊ म्हणत होते, पण त्यातल्या एका पोरामुळे सोडून दिलं मला तिथं फेकून, नाहीतर मारून टाकायचं म्हणले ह्याला. जिथं मरण जिथं मरण आणि जिथं हात तुटते ना ह्याची तिथून फेकून द्यायचं म्हणले, मनानं गळून पडतंय म्हणले.
का बरं, काय कारण आहे?
काहीच कारण नाही, मलाच कळा नाही. दुसरी बारी आहे. म्हणजे आज जीव जातच होता मारायचा, थोडक्यात राहिला. दोन्ही हातही झालेले आहेत, हे बघू शकतो आपण.
कुठं कुठं तुम्ही तुम्ही त्यांना ओळखता का त्या लोकांना?
नाही नाही, कुणालाच ओळखत नाही.
गाडी कुठं उभारली होती?
हे आमच्या टपरीपाशी होती गाडी उभा, ती जेव्हा आलेली होती. मग तिथून फोटो द्या म्हणल्यामुळं मी गाडीत असं मुंडकं करून हात केले की काचा पॅक करून लगेच मला मारण्याच्याच उद्देशानं आलते, कारण की असं गिरायक फोटो काढा म्हणल्यावर नेत नाही लांब करून पाच किलोमीटर. एकशे चाळीसच्या स्पीडनं नेलेलं आहे त्यांनी. आणि इथं बुकी घातली परत आणि ती ड्रायव्हर म्हणायचं ह्याला फेकून दे म्हणायचे मारून पुलात, आणि जिथं हात गळ्यात आणि तुटते आणि मरते आणि तिथं सोडून द्यायचं.
का बरं असं पण काय कारण आहे?
आता मलाच काय कारण कळणार ना, माझी दुश्मनी आहे ना काय नाही. आता गरिबीतून वरी आलेलो आहे आम्ही, कष्टानं वरी आलेलो, आम्हाला कोणी आणून दिलंय का? आज त्या दिवशी बी धमकीचा फोन आला मला, आणि आज खरोखरच मारायला नेलं तर मला उचलून हॉटेलवरून उचलून नेतात, म्हणजे मला जीवाला धोका निर्माण झालेलाच आहे म्हणजे माझ्या पक्का. कारण की आज हे काही दोन्ही हात फ्रॅक्चर झालेले आहेत.
कुठं कुठं लागलं तुम्हाला?
आणि या पायाला खरडत नेलेलं होतं, पण मी चप्पल सोडली नाही आणि परत थोड्या त्याच्यावर चप्पल सोडल्यावर ही पायालाही लागलेला आहे, इथला बोट फुटलेला एक. आणि तिथून हाटेलापासून पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पुलावर नेऊन फेकलंय मला परत त्यांनी.
काय म्हणत होते ते?
ते ड्रायव्हर म्हणायचं याला मारायचं म्हणजे खलासच करायचं, म्हणजे याला मरण पुलात नेऊन फेकू म्हणले, म्हणजे ते मारायचं आले ते मला आज. म्हणजे जीव घेण्याचा त्यांचा उद्देश होता, म्हणजे माझ्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे म्हणजे आहेच. या आता पंधरा दिवसात दुसरी बार आहे, ती फोन तर आलता, पण यांनी खरोखर हॉटेलवरून उचलून नेलं काचात पॅक करून आज, काय कारण नसताना.
मग कशामुळे झालं असं वाटतंय?
आता काय मलाच कळना कशावरून. आता मोठे बी झाला नाव आता नाही बंद करायला लावलं.
तुमचं हॉटेल चालू आहे का आता?
आम्ही तिकडं आलो, मालकाला जीव घ्यायला लागलेत म्हणल्यावर हॉटेल कशावरून चालू ठेवणार आहेत, तिथं कोणच नाही ना, त्याच्यामुळे हॉटेल बंद करायला लावले. आणि आज मला सांगा, कष्टानं मोठं झालेलं आम्हाला कोणी आणून दिलंय का? आम्हाला आज जीव मारण्याची धमकी आहे. म्हणजे आज उचलून नेले पाच किलोमीटर मला, हॉटेलवरून उचलून पाच किलोमीटर नेऊन पुलावर फेकून दिलेलं आहे मला.
पुन्हा कोण्या साईडला फेकून दिलं? कुठून गाडी कुठून आली?
गाडी हॉटेलवरून इकडं ते जामखेडला जायचं म्हणत होते.
तुमच्या हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं का त्या लोकांनी?
हा, केलेला आहे, केलेला आहे त्यांनी जेवण केलेलं आहे.
कॅमेरे वगैरे चालू आहेत का तुमचे?
कॅमेरे चालू आहेत, लाईट नव्हती, लाईट नव्हती का? थोडं दिसत असेल बघ त्या टाइम, गाडी दिसते का? हा, नंबर नाही दिसत.
नंबर वगैरे दिसतो का त्याचा? पुढे आता काय पोलिसांना कळवलं का तुम्ही?
पोलीस स्टेशनलाच कळवल्यावर इथं आलता. आता इथं आमच्याच चौक हे ना, आम्ही खासगीला चाललो दवाखान्यात.
पोलीस वगैरे कोणी आले तिथं?
कुठं तिथं मला माहित नाही, मी इकडं पोलीस स्टेशनला आलतो. गाडी आलती का तिकडं? आलती गाडी, आलती.
आता आपण दवाखान्यात येताना.
आम्ही येताना आलती, बोललेलं बोललेलं आलती म्हणे.
काय वाटतं बरं, कशामुळे झालं असं वाटतं?
आता मलाच कळाना, पण जीवाला पक्का धोका झालेला आहे माझ्या, म्हणजे कवा माझा जीव घेते ते मला.
तुम्ही बाउन्सर पण ठेवलेले आहेत दोन, त्यांच्यासमोर हा प्रकार झाला का?
बाउन्सर ठेवले तर फोटो काढायला लागल्यावर बाउन्सर थोडी काय करणार आहे, ती माग उभा होते ना, एकशे चाळीस चाळीस मिनिटं गाडी पळवल्यावर ती तरी काय करणार आहेत बाउन्सर तरी. तरी माग आली ती मोटरसायकलवर, पण उपयोग झाला नाही त्यांचा. कोणच गाडी देणार ना तिथं, चाव्या माझ्याकडे होत्या. पण आज जीव जात होता म्हणजे पक्के माझ्या मर्डर करायच्या हिशोबाने चालते ते, जीव घेण्याच्याच हिशोबाने आलते. पण त्यातले एक जणानं खुरांची शपथ घातली एक जणाला, तेव्हा त्यानं मला त्या ड्रायव्हरने हे केलेलं सोडलं, चलत्या गाडीतनं फेकून दिलं परत मला. पाच जण होते ते, पाच जण.
काय मग शपथ घातली?
तुला खुरांची शपथ आहे म्हणले, लय मोठा लपडा होंगा, छोडके दे उसको. मग तवा सोडलंय मला, जाम केलं पस्तोर नेतो म्हणत होता ड्रायव्हर याला.
मग आता काय मागणी आहे तुमची?
माझी एकच मागणी आहे, मला सुरक्षा दिली पाहिजे मला. कारण काय कारण नसताना मी गरिबीतून मोठा झालोय, कोणाच्या घरी दारी जाऊन या दोन नंबर करून मोठा झालोय, या चोऱ्या लपाट्या करून झालो, आज कष्टानं मोठा झालोय. तरी मला पंधरा दिवसात दोनदा झाला असा प्रकार. एकदा धमकी आली फोनवर आणि आज तर उचलून नेलं हॉटेलवर, म्हणजे हॉटेलवर उचलून न्यायचं म्हणजे मारायच्या उद्देशानंच नेलं होतं ना, असं थोडी आपल्याला की सहज नेलं होतं, मला मारायच्या उद्देशानंच नेलं होतं मला आज.
काय मागणी आहे तुमची आता?
माझी एकच मागणी आहे पोलीस प्रशासनाला, ह्या सगळ्या आरोपीला पकडून आणा आणि मला पोलीस प्रशासन द्या घरावर, कारण की माझ्या जीवाला धोका म्हणजे धोका निर्माण झालेलाच आहे.
काय म्हणते तिथं?
ती परत सलाईन लावल्यावर परत चला बघ म्हणत्या, त्याच्या कारण आम्ही खाजगीत जातो म्हणलं स्वतः.
कबीर माहित आहे. पुढे जाऊ.
हा नाही सर, सिव्हिल मध्ये जाऊ पण खाजगीत चालवा म्हणा.
घे, चल. चालू ठेव, चालू ठेव. पुढे जा, पुढे जा.
नाही.
चेकिंग घे.